दिशा मेहंदी आर्ट. आमच्याकडे सिंपल मेहंदी, ब्रायडल मेहंदी, अरेबियन मेहंदी, दुल्हन मेहंदीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील. दिशा ठोंबरे, मोबाईल नंबर 9623690099. विट्यासह तालुक्यात दमदार पाऊस. आंबा, चिक्कू, केळीसह फळबागांचे मोठे नुकसान. विटा शहरासह खानापूर तालुक्यातील अनेक गावांना मंगळवारी सायंकाळी वादळी वाऱ्यासह विजेच्या कडकडाटीत जोरदार पावसाने झोडपून काढले. हा पाऊस उन्हाळी पिकांना उपयुक्त असला तरी आंबा, चिक्कू, केळीसह फळबागांचे मोठे नुकसान झाल्याने शेतकरी वर्गातून नाराजी व्यक्त केली जात आहे. दरम्यान उष्म्याने हैराण झालेल्या नागरिकांनी मात्र सुटकेचा निश्वास सोडलाय. दिवसभर प्रचंड उष्मा होता. सायंकाळी हवेत प्रचंड गारवा निर्माण झाला आणि विजेच्या कडकडाटीत जोरदार वादळी वाऱ्यासह पावसाने सुरुवात केली. हा पाऊस विटा शहरासह खानापूर तालुक्यातील अनेक गावात झालाय. हा पाऊस उन्हाळी पिकांना उपयुक्त असला तरी सुसाट्याच्या वाऱ्यामुळे फळबागांचे मोठे नुकसान झाले आहे. विटा शहरासह तालुक्यातील अनेक गावांना या पावसाने चांगले झोडपून काढले. त्यातच उष्मामुळे हैराण झालेल्या नागरिकांनी मात्र हवेत प्रचंड गारवा निर्माण झाल्यामुळे सुटकेचा निश्वास सोडलाय.